विश्रामबागमध्ये योग दिन उत्साहात साजरा. सांगली शहरातील धामणी रोड विश्रामबाग परिसरामध्ये योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योगा शिक्षिका अनिता राजेंद्र अडमुठे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले होते. यावेळी ॲडव्होकेट गोपी शहा, डॉक्टर अर्चना जाधव, नंदिनी भोसले, अनिता मसुटगे, सुजाता पाटील, काजल खोत, माजी नगरसेविका संगीता सुनके, कोमल एड्रावे, लक्ष्मी ओपिन, रंजना चराठे आदी उपस्थित होते.
मी अनिता आडमुठे, योगा प्लसची संचालिका आहे. विश्रामबाग येथे मी माझे रेग्युलर योगाचे क्लासेस असतात सकाळी. योग दिनानिमित्त मी शिबिर घेतलं इकडे विरंगुळा लॉन्सला. त्यामध्ये आसन, प्राणायाम आणि ध्यान याच्यावरती मी मेजरली फोकस केलेला आहे. तर मी समाजातल्या सर्व महिलांना असं आव्हान करते की रोज योगा करायला पाहिजे, कारण आसन, प्राणायाम आणि ध्यानधारणा याच्यामुळे आपलं जे आपल्याला आरोग्य, आयुष्य आणि आनंद मिळतो. श्वासाचं वेगळंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे मनावरती आपला खूप पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. आसनांच्यामुळे आपला फिजिकल हेल्थ खूप चांगलं राहतं आणि मेडिटेशनमुळे सुद्धा आपली मानसिक आरोग्याला खूप मदत होते. त्यामुळं योगा हे एक कम्प्लीट एक्सरसाइज आपल्याला म्हणता येईल. योगामुळेचे अजून फायदे असे आहेत की आपण खूप कॉन्फिडंट होतो, फिअरलेस होतो. त्यामुळे योग करावा असं मी सगळ्यांना विनंती करते. फक्त योगा डे दिवशी योगा न करता की रोज 5 मिनटं का होईना आपल्या स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे योगासाठी. योगा म्हणजे काय खूप अवघड आसन किंवा असं काही नाही आहे. खूप सिम्पल सिम्पल स्ट्रेचेस, फक्त श्वासावरती लक्ष किंवा निसर्गात बसून फक्त आपल्या नैसर्गिक जे आवाज आहेत ते ऐकणं हे सुद्धा योग आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सगळ्यांनी योगा हे केलं पाहिजे. आणि विश्रामबाग येथे मी योगा प्लस या नावाखाली एक क्लासेस घेते, त्यामुळे एकदा सगळ्यांनी व्हिजिट द्यावं असं मला वाटतं. Center. Twist on your left side. 1, 2, 3. Center. Hand down.